धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar आणि आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. आज आपण पाहणार आहोत चिपळूण या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या परिषदेमध्ये 14 एप्रिल 1929 या दिवशी अध्यक्षपदावरून बोलत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांना, कुणबी बांधवांना एक महत्त्वाचा संदेश देतात. तो काय संदेश आहे आपण पाहणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कुणबी लोकांनी आपल्या स्वाभिमानाला जागून वरिष्ठ लोकांची हलकी सलके कामे करून स्वतःचा सामाजिक दर्जा मुळीच कमी करून घेऊ नये. स्वावलंबन आणि स्वाभिमान बाळगून आपण आपले कार्य नेटाने करत असताना ऐक्य आणि संघटना स्थापन करा. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 164 वरती बाबासाहेब देतात. 1929ला आमच्या कुणबी बांधवांना, शेतकरी बांधवांना ते समजावून सांगतात की तुम्ही स्वाभिमानाला जागलं पाहिजे आणि स्वाभिमानाला जागून उच्चवर्णीयांची हलकी सलकी कामं करून सामाजिक दर्जा कमी करून घेऊ नका. त्यापेक्षा काय करा, स्वावलंबी बना. स्वावलंबन आणि स्वाभिमान, स्वावलंबन आणि स्वाभिमान बाळगून आपण आपले कार्य नेटाने करत राहा आणि हे करत असताना समाजाचं ऐक्य आणि संघटन हे स्थापन करा. ऐक्य टिकून ठेवण्याच्यासाठी काम करा, संघटन बांधण्याच्यासाठी काम करा. हा महत्त्वाचा संदेश कुणबी बांधवांना, शेतकरी बांधवांना जरी देत असले तरी हा सर्वांच्यासाठी अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून हा विचार जर आपणाला आवडलेला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करावा आणि या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं अशी विनंती करतो. आणि आजच्या दिवसासाठी आपण इथंच थांबूया. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.